नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचा हवामान अंदाज. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात येत आहे. तसेच विदर्भात देखील जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. सविस्तर वृत्त पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. परतीच्या वाटेवर असलेला मान्सून राज्यातील जनतेला पुन्हा एकदा भिजवण्यासाठी सज्ज झाला आहे. वीस सप्टेंबरपासून राज्यात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होणार आहे. तर अठरा सप्टेंबरसाठी देखील हवामान विभागाने महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा दिला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या विभागातील जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील तुरळक जिल्ह्यांमध्ये देखील वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो, असे हवामान विभागाने म्हटले आहे. आज अठरा सप्टेंबर रोजी राज्यात हवामानाची स्थिती कशी राहील याबाबत घेतलेला हा आढावा. मुंबई शहर आणि उपनगरात अंशतः ढगाळ आकाशासह हलका पाऊस मेघगर्जनेसह पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मुंबईतील कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान तेवीस अंश सेल्सिअस एवढे असेल. तर पुण्यामध्ये हवामान विभागाने हलक्या पावसाचा इशारा दिला आहे. पुण्यात कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान एकोणीस अंश सेल्सिअस इतके असेल. मध्य महाराष्ट्रातील काही जिल्हे तसेच मराठवाड्यातील तुरळक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि मेघगर्जनेसह मध्यम पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तर विदर्भातील नागपूर, अमरावतीसह सर्व जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. याच दरम्यान अठरा सप्टेंबरपासून राज्यात तुरळक प्रमाणात पाऊस पडण्यास सुरुवात होणार असून एकोणवीस आणि वीस सप्टेंबरपासून मात्र खऱ्या अर्थाने राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे. वीस सप्टेंबरसाठी संपूर्ण विदर्भ, मराठवाड्यातील काही जिल्हे आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्टही दिला आहे. त्यामुळे वीस सप्टेंबर नंतर पुढील काही दिवस राज्यात पावसाचे असणार आहेत. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.